हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
पवित्र असा श्रावण महिना चालू आहे आणि हा महिना संपण्यासाठी आता अगदी काहीच दिवस राहिलेले आहेत. तर पहा, या श्रावण महिन्यामध्ये आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जर आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरली तर आपल्या घरामध्ये कधीच कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. त्याचप्रमाणे कोणतंही संकट हे आपल्यावरती येत नाही. आपण जिथे कुलदेवीचं मूळ स्थान आहे तर तिथे जाऊन सुद्धा ओटी भरू शकता, पण आपल्याला तिथे जाणं शक्य होत नाही आणि त्यामुळे आपण घरच्या घरीच कुलदेवीची ओटी कशी भरायची आहे, त्याचप्रमाणे मूळ स्थानी जाऊन ओटी कशी भरावी, त्याचप्रमाणे त्या ओटीमध्ये कोणतं साहित्य असणं हे गरजेचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, कुलदेवीची ओटी ही श्रावण महिन्यामध्ये तुम्ही मंगळवारी भरू शकता किंवा तुम्ही अगदी शुक्रवारी सुद्धा भरली तरीही चालेल किंवा तुम्ही कोणत्याही वारी श्रावण महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी भरू शकता. तर आता आपल्याला ही घरीच भरायची आहे आणि यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. चुकूनही काळ्या रंगाचे कपडे किंवा वस्त्र परिधान करायचे नाहीयेत. लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान तुम्ही करू शकता. तर आपल्याला सर्वप्रथम देवपूजा करायची आहे आणि प्रथम आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावरती लाल रंगाचा कपडा ठेवायचा आहे आणि आपली जी कुलदेवी आहे, आता समजा तुमच्याकडे कुलदेवीचा फोटो असेल किंवा टाक असेल किंवा मूर्ती असेल तर तो तुम्हाला या पाटावरती ठेवायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर समजा कुलदेवीचा फोटोही नसेल किंवा तुमच्याकडे जर टाकही नसेल तर मग तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती सुद्धा ठेवली तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला कुलदेवीच्या समोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता देवीला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, अखंड अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्याचप्रमाणे आपण या दिवशी मकाण्याची खीर सुद्धा बनवू शकता किंवा तुम्ही तांदळाची खीर बनवू शकता किंवा तुम्ही अगदी शेवयाची खीर बनवली तरीही चालेल किंवा तुम्ही खडी साखर सुद्धा लक्ष्मी माते पुढे ठेवलं तरीही चालेल. पण आपल्याला नैवेद्य म्हणून गोडाचं काहीतरी ठेवायचं आहे. घरातील तुम्ही जे काही पदार्थ बनवलेला आहे तर तो तुम्हाला नैवेद्य ठेवायचा आहे. फक्त नैवेद्य हा सात्विक असावा, त्यामध्ये कांदा लसूण याचा समावेश नसावा.
आता आपल्याला ओटीसाठी साहित्य काय घ्यायचं आहे पहा. देवीला अर्पण करण्यासाठी आपल्याला सुती साडी घ्यायची आहे किंवा रेशमी साडी घ्यायची आहे, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी आपल्याला ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये या धाग्यांमध्ये अधिक असते आणि त्यामुळे ही साडी आपल्याला घ्यायची आहे. आता साडीचा रंग कोणता असावा, तर तुम्ही लाल रंगाची किंवा ऑरेंज कलरची म्हणजे नारंगी रंगाची किंवा हिरव्या रंगाची साडी ही ओटीमध्ये घेऊ शकता. शक्यतो किंवा शक्य असेल तर तुम्ही हिरवा रंग हा आवर्जून घ्यावा, कारण श्रावण महिना हा संपूर्ण हिरवाईनं भरलेला असतो आणि या काळामध्ये हिरव्या रंगाला खूप महत्त्व दिलं जातं. आपण जी काही साडी घेत आहोत तर त्या साडीला ब्लाऊजचं पीस सुद्धा अटॅच असतं आणि अशी साडी जी आहे तर ती आपल्याला देवीची ओटी भरण्यासाठी घ्यायची आहे. त्यासोबतच एक नवीन ब्लाऊज पीस पण तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यानेच आपल्याला ही ओटी भरायची आहे. अगदी आपण हिरव्या रंगाचा खण सुद्धा घेतला तरीही चालेल. आता यानंतर आपल्याला गहू घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे गहू असेल तर तो तुम्ही नक्की घ्या, पण जर तुमच्याकडे गहू नसेल तर मग तुम्ही तांदूळ सुद्धा घेतले तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. नारळ चांगला पाण्याने भरलेला असावा असाच नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. नारळाच्या शेंडीकडे देवीचं तत्व आकृष्ट होते आणि हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडीमध्ये संक्रमित होण्यास सहाय्य करते. त्याचप्रमाणे नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या ज्या लहरी असतात तर त्या लहरींमुळे जीवाच्या शरीराभोवती संरक्षक कवच निर्माण होते आणि त्यामुळे आपण भरलेलाच नारळ घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे एक बदाम, एक सुपारी, खोबरं, खारीक या गोष्टी सुद्धा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि यासोबतच एक हळकुंड सुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे. शक्यतो आपण घेताना लेकूरवाळा हळकुंड घ्यायचा आहे. जेव्हा आपण ओटी भरायची असेल तेव्हा जर तुम्हाला लेकूरवाळा हळकुंड मिळालं तर आवर्जून घ्या, तेच हळकुंड तुम्ही जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करा. आणि आणखीन एक दुसरा एक छोटासा कोंब फुटलेला जो असतो तर त्याला लेकूरवाळं हळकुंड असं म्हटलं जातं. आणि त्यानंतर तुम्हाला एक फळ घ्यायचं आहे. मग तुम्ही ते फळ कोणताही घेऊ शकता, सीझनेबल फळ जे कोणतं अवेलेबल आहे ते घ्या, किंवा जर तुम्ही 5 फळं घेणं शक्य असेल तर 5 फळं सुद्धा घेतली तरीही चालतील. त्याचप्रमाणे जे काही साहित्य आपण घेणार आहोत तर त्याच्यामध्ये तुम्हाला खारीक खोबरं जे आहे ज्याला कीड लागलेली नसावी, म्हणजे स्वच्छ व्यवस्थित पाहून तुम्हाला घ्यायचं आहे. आपण गजरा किंवा वेणी सुद्धा घेऊ शकता. ओटीमध्ये हे सामान असणं हे गरजेचं आहे, किंवा जर गजरा नसेल तर तुम्ही फुलं सुद्धा घेतली तरीही चालतील. मग तुम्ही ती कोणत्याही फुलं कलरची घेतली तरीही चालतील, जसं की गुलाबी, लाल किंवा पांढऱ्या रंगाची फुलं सुद्धा घेतली तरीही चालतील. आता आपल्याला या ओटीवरती दान दक्षिणा ठेवायची आहे. मग तुम्ही 11 रुपये किंवा 51 रुपये किंवा तुम्ही 101 रुपये तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही ही दान दक्षिणा ठेवू शकता. आपण 6 हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत. आता या हिरव्या बांगड्या घेताना काचेच्या बांगड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या बांगड्या शक्यतो तुम्ही मोठ्या घ्या, कारण हे जे काही ओटीचं सामान आहे तर ते छोट्या प्रमाणामध्ये जर बांगड्या असतील तर त्या वापरल्या जात नाहीत आणि मोठ्या बांगड्या जर असतील तर एखाद्या महिलेला सुद्धा त्याचा उपयोग हा होऊ शकतो आणि त्यामुळे शक्यतो तुम्ही हिरव्या मोठ्या साईजच्या चांगल्या 6 बांगड्या घ्या.
तर अशा आपल्याला यथाशक्तीनुसार जे 16 शृंगाराचं साहित्य असतं तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या कुलदेवीसाठी घेऊ शकता. त्यामध्ये टिकली, नेल पेंट किंवा इतर कुठलेही प्रकार जे शृंगाराचे प्रकार असतात, नथ, जोडवी, तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण 16 शृंगाराचं साहित्य घेणं जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही फक्त एक साहित्य घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये टिकलीचं जे पॅकेट असतं तर ते तुम्ही घ्या, पण आपल्याला त्या 16 शृंगारांपैकी एक साहित्य आपल्या ओटीमध्ये हे घ्यायचंच आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला तांबूल घ्यायचं आहे. आता तांबूल म्हणजे काय, तर एक विड्याचं पान आपल्याला घ्यायचं आहे. तुम्ही जिथे पान मिळतं तर तिथे तुम्हाला तांबूल हे ओटी भरण्यासाठी पाहिजे असं सांगितलं तर तिथे तुम्हाला अगदी सहजच मिळून जाईल, किंवा जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही 2 विड्याची पानं घ्यायची आहे, त्यावर 2 सुपारी ठेवायची आहे आणि आपल्याला हे संपूर्ण ताट जे आहे तर ते पूर्ण करायचं आहे. ताटावरती तुम्हाला थोड्याशा अक्षदा या ठिकाणी ठेवायच्या आहेत, कारण की एखादं साहित्य जर आपल्याकडनं राहिलं असेल तर अक्षदा त्या पूर्ण करतात असं म्हटलं जातं. मग अक्षदा या अखंड अशा पाहून तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता जी काही महिला ओटी भरणार, सर्वप्रथम त्या महिलेने ओटीवरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि हे ओटीचं ताट आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्या छातीजवळ हे ताट तुम्हाला पकडायचं आहे आणि आपल्याला कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे. जी कोणती तुमची कुलदेवी असेल, मग ती रेणुका माता असेल किंवा दुसरी कोणतीही कुलदेवी असेल, तुळजाभवानी असेल, तर त्या देवीचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे आणि मी तुझी ही ओटी भरत आहे तर तू या ओटीचा स्वीकार कर आणि या ओटीमध्ये एखादी गोष्ट जर अपूर्ण राहिलेली असेल तर त्याबद्दल मला माफ कर, पण या ओटीचा स्वीकार कर, असं म्हणून तुम्हाला कुलदेवीला ही ओटी अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही मनामध्ये आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. तुम्ही कुलदेवीच्या मूळस्थानावरती गेला आहे आणि असं आपल्या मनामध्ये आपल्याला गृहीत धरायचं आहे आणि आपण ही देवीची ओटी भरत आहोत अशा प्रकारे आपल्याला ही ओटी भरायची आहे. आता हे जे काही साहित्य आहे तर ते आपल्याला माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. माता लक्ष्मीला तुमच्या घरावरती कोणतंही संकट येऊ नये किंवा तुमची एखादी इच्छा मनोकामना जर असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे माझ्याकडून जर काही चुकलं असेल तर त्याबद्दल सुद्धा तुम्ही माफी मागायची आहे. आणि ही ओटी अगदी आपण श्रावण शुक्रवारी किंवा श्रावण मंगळवारी किंवा तुम्ही कोणत्याही दिवशी सुद्धा ही ओटी भरली तरीही चालेल. तर पहा, श्रावण शुक्रवारी ज्योतीची पूजा सुद्धा केली जाते आणि तेव्हा सुद्धा ओटी भरणं अत्यंत गरजेचं असतं, तर तेव्हा सुद्धा तुम्ही ही ओटी भरू शकता. आता जे काही साहित्य आहे यामध्ये आहे तर ते आपल्याला आपल्या जवळच ठेवायचं आहे. नंतर जेव्हा तुम्ही देवीच्या मूळ स्थानावरती जाल तर त्यावेळेला तुम्हाला हे देवीला ओटी तुम्ही तिथे नेऊन भरू शकता, किंवा जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही हे साहित्य एखाद्या सुवासिनी महिलेला सुद्धा दिलं तरीही चालेल. मग शुक्रवारी त्या महिलेला तुम्ही तुमच्या घरी बोलवायचं आहे आणि आदरयुक्त मान सन्मान देऊन तिची ओटी तुम्ही भरू शकता.
तर अशा पद्धतीने आपल्याला ही आपल्या कुलदेवीची ओटी सांगितल्याप्रमाणे भरायची आहे, त्यामुळे कुलदेवीचा हा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तर चला, झालेली सेवा ही मी कुलदेवीच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.